सोलापूरमध्ये महायुतीकडून राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आले, तर महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या लोकसभेच्या रिंगणात आहेतच. राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट जाहीर होताच प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना उद्देशून एक पत्र ट्विटरवर पोस्ट केलं होतं. आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायम बहुभाषिक सर्व धर्म समभाव मानणारं शहर जिल्हा आहे. इथे सर्वांना आपली मत मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते, असे प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना डिवचलं. त्यानंतर सातपुते यांनी देखील पत्र पोस्ट करून शिंदे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. त्यामध्ये सातपुते पत्रामध्ये म्हणत आहेत की, आमदार प्रणिती शिंदेजी, जय श्रीराम. मी 2019 पासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. मी आमदार झाल्यापासून ते आजतोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्यायोगे सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी विकास कामे करण्याचा प्रयत्न केलाय. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कुणी एवढं वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन. वंदे मातरम. आपला विनीत राम सातपुते, असे पत्र प्रणिती शिंदे यांना पाठवले.